नमस्कार मित्रांनो, आपल्याला पुन्हा कर्तव्य आहे. मागच्या भागात आपल्याला कळत आहे की वसुंधरा शार्दूलला विचारत असते की शार्दूल, तुम्ही नक्की यांचाच मुलगा आहात ना? तुम्ही मला सांगू शकता का तुम्ही माझा कशा प्रकारे छळ केला मी तुमचा? तेव्हा शार्दूल सांगतो. तेव्हा तो म्हणतो की हो, या बाईने माझा खूप छळ केलात. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो, मग तुम्ही पट्ट्याचे वगैरे वळ तुमच्या अंगावर असतीलच ना? शार्दूल म्हणतो की हो. तेव्हा वसुंधरा रागात म्हणते की हो ना, मग ते सगळे वण माझ्या अंगावर काय करत आहेत? ते पट्ट्याचे जे मार आहेत ते सगळे माझ्या अंगावर आहेत, तुमच्या विरुद्ध कसे असू शकतात ते? शार्दूल शांत बसतो. तेव्हा वसुंधरा म्हणते की माझ्याकडे अजून एक साक्षीदाराला मी बोलवू इच्छिते. म्हणून ती त्याच्याच आईवडिलांना कोर्टात बोलवते आणि विचारायला लागते की आईवडील, तुम्ही तुमच्या मुलाला किती ओळखता? तेव्हा ते सांगतात की आम्ही आमच्या मुलाला चांगलंच ओळखतो. त्यांनी वसुंधराबाबत केलेला छळ सगळा सांगतात की कशा प्रकारे तो तिला मारत होता, कशा प्रकारे दारू पिऊन टॉर्चर करत होता. हे सगळं ऐकल्यानंतर जजचे सुद्धा होश उडतात. आकाश रडायला लागतो, त्याला काही सुधरत नाही. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. विशाखाला सुद्धा विश्वास बसत नाही की लकी हे सगळं करू शकतो, पण हे सगळं झालेलं असतं. वसुंधरा आपल्या आईवडिलांना सांगायला लागते की तुम्ही नक्की काय केलं? तेव्हा ते म्हणतात की आमचा मुलगा खरंच आमचा मुलगा आहे हे म्हणायला सुद्धा आमची लाज वाटते, पण यांचं पुढचं आयुष्य चांगलं व्हावं म्हणून मी यांचं लग्न लावून दिलं आणि बनीला चांगला बाप भेटावा म्हणून आमचे सगळे प्रयत्न केलेत. तेव्हा ते म्हणतात की मग वकील म्हणतात की हो, पण यावरून हे खोटं बोलले हे सिद्ध होते. वसुंधरा म्हणते की हो, मी खोटं बोलले, मी मान्य करते, मी खोटं बोलले, मी स्वार्थी झाले, मी माझ्या मुलाच्या बापाच्या सुखासाठी मी स्वार्थी झाले, मान्य आहे मला, मला माझ्या सगळ्या चुका मान्य आहेत. हे सगळं झाल्यानंतर ती त्यांना आतमध्ये परत बसायला लावते आणि जयश्रीला बोलवते. वसुंधराने जयश्रीला बोलवल्यानंतर जयश्रीला सुद्धा प्रश्न पडतो. जयश्री कोर्टात येते तेव्हा ती म्हणते की आई, तुमचं कुटुंब मी तुम्हाला सून म्हणून कधीच पसंत नव्हते, तुम्ही मला सांगाल का की का पसंत नव्हते? जयश्री म्हणते की हो, तू माझ्या मनासारखी सून नव्हती म्हणून पसंत नव्हती. वसुंधरा म्हणते की म्हणजे मला एक मुलगा आहे म्हणून तुम्हाला हे नको होतं? जयश्री म्हणते की नाही, तू आम्हाला नकोच होतीस. तेव्हा वसुंधरा म्हणते की जज साहेब, मला एक मुलगा आहे म्हणून यांना मी सून म्हणून पसंत नव्हते, पण तुम्ही सांगा, ज्यांच्या दोन मुली आहेत त्यांनी दुसरं लग्न केलं आईच्या सुखासाठी तर ते मान्य आहे, पण मी माझ्या मुलाला बाप भेटावा म्हणून दुसरं लग्न केलं हे अमान्य आहे, हे कुठला न्याय आहे? आणि आई, तुमच्या कुटुंबाला जेव्हा माझी साथ हवी होती तेव्हा मी तुमच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले, पण तुम्ही काय केलं? मला जेव्हा तुमची साथ हवी होती तुम्ही माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढून मला हकलून दिलं, हे केलं ना तुम्ही. जयश्रीचं सगळं लाजीरवाणे झालेले असतात की आपण हे सगळं काय केलंय, जजसमोर सुद्धा सगळं सत्य आलेलं असतं. तेव्हा जयश्री परत बसते आणि वसुंधरा काही बोलणार इतक्या तिला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. आकाश उठतो आणि तिला सावरतो. आकाश म्हणतो की वसुंधरा शांत व्हा. त्यांना झाल्यानंतर वकील म्हणतात की जज साहेब, हा कोर्टाचा वेळ वाया घालवतात, ते तुम्ही लवकरात लवकर निर्णय सांगा. तेव्हा जज साहेब वकिलाला ओरडतात आणि शांत बसायला लावतात. आकाश म्हणतो की जज साहेब, तुमची काही हरकत नसेल तर यापुढची साक्षी मी घेऊ का? तेव्हा वकील उठतात आणि म्हणतात की कोर्टात हा कुठलाच नियम नाही आहे की ज्यांच्या विरोधात केस चालू आहे त्यांनी आपली केस लढावी. तेव्हा जज साहेब म्हणतात की हो, पण तुम्ही तुमची साक्ष देऊ शकता. म्हणून आकाश उठतो.
आकाश म्हणतो की जज साहेब, माझ्याकडे काही पुरावे आहेत, मी त्यांना तुम्हाला सादर करू इच्छितो. म्हणून तो फोटो जज साहेबांच्या हातात देतो आणि म्हणतो की मी माझ्या आईला इथे कोर्टात बोलवू शकतो का? तेव्हा जयश्री कोर्टात येते आणि म्हणते की जज साहेब, मला असं वाटतं ह्या सगळं माझ्या आईनं केलेलं आहे. तुम्ही ज्या गोळ्यांचा आरोप माझ्या बायकोवर करत आहात, खरं तर या सगळ्या गोळ्या ह्या ह्या माझ्या आईने आणलेल्या होत्या, त्याचे पुरावेसुद्धा आहेत. जयश्रीने त्या गोळ्या घेतानाचे फोटो मेडिकलमधल्याचे ते तिथे दाखवलेले असतात. सगळ्यांचे होश उडतात की हे सगळं काय आहे. जयश्री म्हणते की नाही आकाश, तू तुझ्या आईवर संशय घेतोय, तुला कळतंय का तू काय बोलतोय? आकाश म्हणतो की हो, मी तुला आज संशय घेत नाही आहे, माझ्याकडे पुरावा. ते फोटो दाखवतो. जयश्री म्हणते की हे सगळं खोटं आहे. तेव्हा आकाश म्हणतो मग हा फोटोसुद्धा खोटा आहे का गाई? तेव्हा ती म्हणते की हो, सगळं खोटं आहे. आकाश म्हणतो की का, मी तुझ्यावर का विश्वास ठेवायचा? जयश्री म्हणते मला माहीत नाही, पण तू माझ्यावर विश्वास ठेवायचा. तेव्हा आकाश म्हणतो की जज साहेब, माझ्याकडे ज्यांच्याकडून यांनी गोळ्या घेतल्या ते सुद्धा इथे उपस्थित आहेत कोर्टात. विशाखा शार्दूलला काहीच कळत नसतं की ते काय घडलेलं आहे. जयश्री जाते आणि तो मेडिकलवाला तिथे येतो. आकाश विचारायला लागतो की ही माझी आई तुमच्याकडून गोळ्या नेत होती की नाही? तेव्हा ते म्हणतो की हो, नेत होत्या. हे ऐकल्यानंतर अजूनच ते सिद्ध होतं की जयश्रीने या गोळ्या नेलेल्या असतात. तेव्हा जयश्री परत जाऊन बसते. आकाश म्हणतो की माफ करा जज साहेब, हे जरी फोटो खरे असतील तरी पण माझ्या आईने त्या झोपेच्या गोळ्या घेतल्या नव्हत्या. खरं तर ती माझ्या आईच्या आणि बाबांच्या संपलेल्या गोळ्या आणण्यासाठी गेली होती. तेव्हा जज साहेब म्हणतात की तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? वकीलसुद्धा चिडून उठतो आणि म्हणतो की त्यांना नक्की हे काय बोलतात ते त्यांच्यावर कळतंय का? आकाश म्हणतो की हो, जर हे खरं नसेल तर तुम्ही कशावरून विश्वास ठेवू शकता की वसुंधरांनी त्या गोळ्या झोपेच्याच घेतल्या होत्या? ज्या माणसाला ते पैसे द्यायला गेले ते सुद्धा त्यांनीच दिले असतील. या फोटोवरून जसं आई निर्दोष हे सिद्ध होत नाही तसं वसुंधरासुद्धा दोषी आहेत हे सिद्ध होत नाही ना. हे म्हटल्यानंतर जज साहेबांना त्याचं म्हणणं पटतं. ते म्हणतात की आकाश म्हणतो की माझं पूर्ण फक्त एकच मत आहे की ह्या माझ्या बायको आहेत आणि यांनी माझ्या जीवाचा पूर्ण विचार केला आहे. जर त्यांना मला काही होतानाच पाहायचं असतं तर त्यांनी मला दवाखान्यातच नेलं असतं. त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून मला दवाखान्यात पोहोचवलं आणि त्यांच्यामुळे आज मी इथे जिवंत आहे. मला असं वाटतं की तुम्ही यांची निर्दोष सुटका नक्की कराल. आकाश एवढी साक्ष देतो आणि साक्ष देण्याच्या आधी तो म्हणतो की पण मला या सगळ्या आधी एक गोष्ट सांगायची आहे. तो वसुंधराजवळ जातो आणि म्हणतो की मला माझ्या मुलावर आणि बनीवर, बायकोवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही एका कुटुंबाशिवाय दुसरा कोणासोबत सुद्धा जगू शकत नाही. हे आम्ही दोघं, आमच्या एक नवरा बायकोंवर खूप विश्वास आहे की त्या माझ्यासोबत कधी काहीच वाईट करणार नाहीत. असं बोलून तो तिथे शांत बसतो. वकील म्हणतात की तुम्ही तुमचा निर्णय सुनावावा. म्हणून जज साहेब निर्णय सुनावतात की या फोटो पुराव्यातून जसं वसुंधरा निर्दोष सिद्ध होतात, कारण जे फोटो आहेत त्यात ते फोटो देतानाचे आणि घेतानाचे काहीच पुरावे नाही आहेत. तसेच व्हिडिओमध्ये काहीही बोलणं नसल्यामुळे वसुंधरावर कुठलाही पुरावा खरा आहे हे सिद्ध होत नाही. त्यामुळे वसुंधरा ठाकूर यांची निर्दोष सुटका करण्यात आहे. पण त्याबरोबरच एक गोष्ट कोर्टाच्या लक्षात आलेली आहे की शार्दूल सुधीर रानडे यांच्या विरोधात मानसिक आणि शारीरिक अत्याचार केल्याबद्दल गुन्ह्याची नोंद होत आहे. पोलिसांना विनंती आहे की त्यांनी पोलीस कोठडीत चौकशी करण्यासाठी त्यांना अटक करून घ्यावी आणि त्यांच्याकडून सगळी चौकशी करून घ्यावी. याच्यात कौटुंबिक त्रास आणि शारीरिक अत्याचार यावरून सुद्धा हे सगळं सिद्ध होत आहे. त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल होत आहे आणि पोलिसांना लवकरात लवकर त्यांनी चौकशीसाठी घ्यावी. तसेच वसुंधरा निर्दोष आहेत, त्यामुळे वसुंधराबाबत त्यांचे अभिनंदन असं बोलून कोर्ट संपतो. वसुंधरा मात्र आकाशला मिठी मारून रडत असते. सगळेजण खूप खुश असतात, तिचे आईवडीलसुद्धा खुश असतात की वसुंधरांची फायनली निर्दोष सुटका झालेली आहे. तर इकडे लकीला पोलीस चौकी चौकशीसाठी घेऊन अरेस्ट करून घेऊन जात असतात. पण लकीला याचं काहीच वाईट वाटत नसतं, तो हसत तिथून निघालेला असतो. आकाश त्याच्याकडे बघतो की तो अजूनसुद्धा उर्मटपणे हसत आहे. तेवढ्यात वसुंधरा खूप खुश असते की आपण निर्दोष आहे, याची सुटका झालेली आहे. सगळ्या जणांना टेन्शन आलेलं असतं की वसुंधरा तर सुटली पण लकी अडकला. विशाखाला टेन्शन येतं की आता यांनी माझं नाव घेऊ नये, नाहीतर माझासुद्धा गेम संपेल. लकी तेवढा हसत हसत जातो. सगळं वातावरण खूप खुश असतं आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा हा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.